नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Riyanshi Food and Artमध्ये. आज आपण एकदम कलरफुल, फुगून टम झालेल्या आणि कमी तेलाच्या पौष्टिक अशा पालकच्या पुऱ्या बनवणार आहोत. या पुऱ्या खूप चविष्ट लागतात आणि तितक्याच पौष्टिकही आहेत. मुलांना तर खूपच आवडतील. तर चला सुरू करूया मग. तर पालकच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक प्लेट भरून पालक आहे, म्हणजे एक मुठभर पालक आहे. त्याला मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून थोडंसं कपड्यावर सुकवून घेतलेलं आहे. आता या पालकला आपण उकळवून घेणार आहोत. फक्त आपल्याला याला एक मिनिटभर पाण्यामध्ये उकळवायचं आहे. तर मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपला पालक जो आहे तो घातलेला आहे. आपल्याला पालकला जास्त वेळ उकळवायचं नाही आहे, नाहीतर आपल्या पालकचा जो कलर आहे तो हिरवा राहणार नाही, थोडासा काळपट होतो. आणि तुम्ही बघू शकताय जवळजवळ एक मिनिटभर मी या पालकला उकळून घेतलेला आहे आणि याचा कलर पहा तुम्ही, एकदम हिरवागार आहे. तर आता या पालकला आपण थंड पाण्यामध्ये टाकूया आणि थंड पाण्यातून काढून मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करत आहे. थंड पाण्यामुळे टाकल्यामुळे आपल्या पालकची जी कुकिंग प्रोसेस आहे ती बंद होते आणि आपल्या पालकचा जो कलर आहे तो हिरवागार मस्त राहतो. आता यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक चमचा जिरे घातलेले आहेत, त्यासोबत मीठ घालणार आहे चवीनुसार. आपण इथं पिठाचा वापर करणार आहोत म्हणून पिठानुसार आपण इथं मीठ घातलेलं आहे. आणि इथं मी अर्धा छोटा चमचा साखरचा वापर केलेला आहे. साखरेमुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात, फुगतातही आणि ते पालकचा जो हिरवा कलर आहे तोही हिरवागार राहतो. तर आता इथं पालकची प्युरी मी करून घेतलेली आहे आणि एक कप गव्हाच्या पिठामध्ये आपली जी पालकची प्युरी आहे ती मी ॲड करत आहे. नॉर्मल जे आपण गव्हाचं पीठ यूज करतो तेच गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. पालकची प्युरी करते वेळेस मी यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळणार आहोत. आता या पिठामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घालते. कलर खूप सुंदर दिसतो, हिरवा आणि थोडासा पिवळा हळदीचा. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि तेच थोडं थोडं पाणी आपण यामध्ये टाकून पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला थोडंसं घट्ट मळायचं आहे. जे आपण हिरवी मिरची, मीठ, जिरे घातलेले आहेत त्यामुळे खूप चविष्ट लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा लसूण पण यामध्ये ॲड करू शकता. मी इथे कोथिंबीरही ॲड केलेली नाही आहे, म्हणजे पालकचा तर ऑलरेडी हिरवा कलर आहे म्हणून मी इथे कोथिंबीर ॲड केलेली नाही आहे. तर पीठ मी मळून घेतलेलं आहे. अर्धा छोटा चमचा यावर तेल घालून आपण हे पीठ परत थोडंसं मळून घेऊया आणि या पिठाला आपण एक पाच मिनटं साईडला ठेवून देऊया छान सेट होण्यासाठी. तर एक पाच मिनटं मी याला साईडला ठेवून देते, त्यानंतर आपण याच्या पुऱ्या बनवणार आहोत.
तर एक पाच मिनटं झालेली आहेत आणि आपले जे पीठ आहे ते छान सेट झालेलं आहे. आता आपण याचे छान छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. आपल्याला ज्या आकाराची पुरी बनवायची आहे त्यानुसार आपण याचे गोळे करून घेऊया. खूप कलरफुल होतात या पुऱ्या आणि तितक्याच पौष्टिकही आहेत. याआधी मी तुमच्यासोबत बीटाच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि वर आय बटनमध्ये पण त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. त्याचसोबत श्रीखंडपुरीचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व गोळे बनवून घेऊया. तुम्ही बघू शकताय. तर सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. त्यात एक गोळा घेत आहे, खाली थोडंसं तेल लावणार आहे आणि किचन प्लॅटफॉर्मवरच मी हे लाटून घेणार आहे. तुम्ही कोरडं पीठ लावून पण लाटू शकता. पुरी जी आहे ती आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही आहे किंवा जास्त जाडही ठेवायची नाही आहे. जर तुम्ही पुरी जी आहे जास्त जाड ठेवली तर पुरी जास्त तेल शोषून घेते आणि तुम्ही बघू शकता आपली पुरी किती म्हणजे पातळ आहे. तुम्ही जर जास्त पुरी पातळ लाटली तर ती पुरी जी आहे ती फुगत नाही, त्यामुळे आपल्याला मीडियम साईजची पुरी लाटून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. तर मी इथे चार पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. बाकीच्या पुऱ्या आपण नंतर बनवून घेऊया. तर या पुऱ्यांना तळून घेऊया. तर तेल गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे आणि तेल जे आहे ते आपलं छान गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपल्या पुऱ्या मी सोडून एक एक करून तळून घेणार आहे. पुरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि चमच्याने थोडंसं दाबून तुम्ही बघू शकता आपली पुरी किती छान मस्त फुललेली आहे. तर दोन्ही साईडनी आपण या पुरीला छान तळून घेणार आहोत. कलर पहा किती सुंदर आलेला आहे. कोणत्याही चटणीसोबत तुम्ही ही पुरी खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा ही पुरी अशीही खूप छान लागते. तर दुसरीही पुरी आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तुम्ही बघू शकता दुसरीही पुरी आपली मस्त फुगलेली आहे. अशाच पुऱ्या आपण छान दोन्ही साईडनी तळून घेणार आहोत. मस्त फुलतात आणि थंड झाल्या तरीही त्या तितक्या चविष्ट लागतात. बिलकुल सॉफ्ट होत नाही, तेलकट होत नाही. त्या पुऱ्या खूप छान राहतात, खुसखुशीत राहतात. तर सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त फुगलेल्या आहेत. कलर पहा किती सुंदर आलेला आहे. खूप पौष्टिकही आहेत. मुलांना कलरफुल दिसल्यामुळे ते आवडीनेही खातील. कुठल्याही भाजीसोबत, कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत, लोणच्यासोबत तुम्ही या पुऱ्या खाऊ शकता. नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.